अहिल्यादेवी होळकरांच्या महाराष्ट्रात आपण राहतो, सावित्रीबाई फुलेंच्या महाराष्ट्रात आपण राहतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आपण राहतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, सुरावीरांची भूमी आहे आणि महापुरुषांची भूमी आहे, छत्रपती शंभूराजांची भूमी आहे. एकाच विचाराचे माणसे सगळीकडे महाराष्ट्रभर, पण वेगळ्याच विचाराचे. आपल्याकडे ते वेगळंच झालंय आता. आपल्याकडे बरेच कांड असतात ना, अरण्यकांड, युद्धकांड, आता तर नवीनच एक कांड आहे, हत्याकांड. दोन महिने टीव्हीला एकच कांड चालू आहे सध्या. अ लय अवघड आहे. संतोषजी देशमुख यांची माता महाराज एकदा म्हणली, आई धनंजय लावू रे फोन. आईच्या पोटात दुखतं महाराज, आग पडली होती पोटात, माझं लेकरू कोणी नेलं असेल. गाय गाय निरोप कळला आणि निरोप कळल्या कळल्या एवढा सगळा अट्टहास चालू आणि फोन लावला आणि पाच वेळेस फोन लागला आणि फोन स्विच ऑफ झाला. एका वाक्यात आईनं सांगितलं, गेला माझा संतोष, गेला म्हणजे गेलाच. याचं उत्तर आहे, सगळ्यांना विनंती करतो, महिलांना सुद्धा, रोज पतीला बोलत जा, पप्याच्या बापाला रोज संवाद करत जा. हो, कुठवर आले, इटभट्टीच्या पुढे निघले का, रेल्वे ट्रॅक ओलांडलाय का, मी रस्त्यावरच उभा आहे. हा, मंदिराच्या पुढे निघले का घाट चढून, हा आले का, आणि मग घरी घेत जा. वसंत गीते नावाचा माणूस घरी नाही घेतलं, जजमेंट बिघडलं, त्या काळात माणूस नाही का गोळ्या घालून मारल्या गेलं परळीमध्ये. हो, त्याला लय वर्ष गेले निघून. म्हणून इथून पुढे विनंती करतो सगळ्यांना, काय कळत नाही कुणाचं, आपण आपला पती परमेश्वर आहे. हा, पप्याचा बाप थोडा घेत असेल, घेऊ द्या, लय जास्त घेतली तर शिरसाळीला पाठवी जाऊ नका, तुम्ही आणून द्या जाऊ. पोराला म्हणायचं पप्या आण दोन दी ह्याला, पण इथंच झोपू दे, कुंकू जायचं ना, कुंकू गेल्यावर काय काय उपयोग आहे? तसं नाही जमत महाराज, नाही नाही नाही. पण रोज बोलत जा. काही सहा सहा महिने बोलत नाहीत महाराज, त्याचं तोंड नाही पाहायचं. ते सारखं घरी येत आहे, ओय, ते अशीच पाहते, अय पप्या, ते नुसते दोन दोन महिने बोलत बसायचं, बोलायचं नाही असं नाही, रोज गप्पा मारायच्या आहे ना. आपलं पप्याच बाप आहे, त्याला काय, त्याचं आपल्याला आपल्या आपल्या कपाळाला कुंकू आहे, आपल्या आई बापानं त्याच्या पदरात घातलंय, आहे की नाही? कायला बोट मोडायचे उगाच माय बापावर, पुन्हा पदरी पडलं आणि पवित्र झालं का? त्याचं उत्तर कळलं का? धोका आहे. कोणता धोका आहे माहिती आहे? आज ऍक्सिडेंटली प्रमाण जास्त आहे ऍक्सिडेंटचं, इतके माणसं मरत आहेत, टेन्शन किती आहे? असं फ्रेश राहिलं पाहिजे माणसं, टेन्शनच नसावं, असं मोकळं राहिलं पाहिजे, इथं टेन्शन नसलं पाहिजे. आणि ज्याला लय टेन्शन आहे का नाही, गेलं गेलं बाबा गेले आणि दसमे गेले. बरं तुम्ही मावल्या विचार करा, अहो दोन लेकरं असू द्या, नवरा नसू द्या महाराज, तरी बिचारी लेकरायचे लग्न करीत करीत का नाही? आता आमच्याकडे परवा दिवशी एक म्हातारा मला म्हणलं साठ पासष्टच आहे, हो नातू आहेत त्याला चांगले, गावातलं चांगलं पुढारी माणूस आहे ते. ते मला म्हणतात बाबा बघा ना कुठंतरी, हा तुझ्या गौऱ्या पुढे गेल्या, आता तुला वड्याला न्यायचंय, मरायला लागेल. हे आमच्या भागात लय अवघड आहे. आपला भाग तरी पवित्र आहे, चांगला भाग आहे इकडला. आपल्या भागामध्ये कसं आहे, माळ आहे, गंध आहे, वारी आहे, दिंडी आहे, सगळं चांगलं आहे. आपल्याकडे बांधकोरीत नाहीत अजिबात नाही. हो, कुणाचा ऊस आडवीत नाहीत आपले, नाही नाही तसलं काही नाही. हो. आपल्याकडे बांधकाम आडवीत नाहीत, नाही ना, अजिबात नाही. आपल्याकडे निर्मळ माणसं सगळे. हो, रामायण तर बारा महिने ऐकत आहेत आपले. हो, लईच खास. निम्मे लक्ष्मण कोमात असते संध्याकाळी. उर्मिला त्याला ताक पाजी ती, सौमित्र डोक्यावर पाणी होती ती. दशरथाचा राजा डॉक्टरला फोन करतोय, माझा लक्ष्मण उठाना कसं काय. डॉक्टर म्हणला आम्ही फाट्यावर सोबतच होतो घ्यायला, याला काय होतंय काय माहित नाही. हे हे मोकळंच झालं बघा. असं असं मोकळ्या मनाचं आहे, असं असं अंतकरणातून आणि आनंद. तुम्हाला मी हसवायला म्हणून नाही, तुम्ही एक तरी गो-, गोष्ट खोटी आहे का खरं सांगा. अहो दिंडी कर, आता सप्त्यालाच पंगत घाली त्यात लोक मोठी मोठी पंगत आणि लोकांना बोबाटा करतात, मी पाच हजार खर्च केला आणि दहा हजार. अरे तो भावाला रस्ता दिला का? याला पंगत घालतो मरे. सख्या भावाला रस्ता देत नाही, इकडे बोबाटा. सख्या जावाला बाई बोलत नाही, म्हणते मी मंगळवार धरला. काय आलं धरी ती मंगळवार? सासूला सांभाळायचं नाही आणि गुरुवाराचा उपास करायचा, त्याच्यापेक्षा सासू चौरंगावर बसवणं. गुरुवारी म्हातारी पूज, शुक्रवारी उचल, लोणेरी यायच्या डोंगरावर नी आणि लिमल्याच्या साईडला फेक, ओंबट स्वाहा.